मोबाईलमध्ये एवढा सेकंड हँडचा स्टॉक आहे, तर एकदम भन्नाट स्टॉक आहे. भरपूर सारा स्टॉक असणार आहे आपल्याकडे. 5G, 4G, iPhone सगळे स्टॉक असणार आहे आपल्याकडे. 4Gचा स्टॉक दाखवतो तुम्हाला. हा पूर्ण 4Gचा स्टॉक असणार आहे. 4G मध्ये जे काही आपल्याकडे असणार आहे फक्त 8,000च्या आतमध्ये मोबाईल आहेत हे सगळे. ह्याच्यानंतर 10,000च्या पुढचे मोबाईल, 5G stock, iPhone वगैरे सगळे मिक्स सगळे असणार आहे आपल्याकडे. हे थोडेसे डिटेल देतो तुम्हाला, जसं की आयफोन 14 प्लस आहे आपल्याकडे, एकदम कडक. ह्या येणार आहे तुम्हाला 44,000 रुपयाला, 256 GB. जर आम्हाला फॉलो केलं तुम्ही तर 2,000 रुपये तुम्हाला याच्यामध्ये फ्लॅट डिस्काउंट भेटणार आहे. त्याच्यानंतर एकदम कडक कंडिशनमध्ये आणले iPhone 12 Pro Max, grey colour आहे, ग्रॅफाईट ग्रे कलर, तो पण असणार आहे 256 GB, 83 battery, पूर्ण ओरिजिनल असणार आहे. हा येणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 35,000 रुपयाला. 38,500 रेट आहे आता, तर 35,000 रुपये देणार तुम्हाला जर फॉलो केलं तर 3,500 रुपये फ्लॅट डिस्काउंट असणार आहे याच्यामध्ये. तर सगळ्यात डिमांडिंग मॉडेल आयफोन XS एकदम क्लीन कंडिशनमध्ये असणार आहे. ब्लॅक कलर असणार आहे, 64 GB, 17,000 रुपये रेट आहे, फ्लॅट डिस्काउंट 1,000 रुपये देणार आहे. एक 256 GB golden, एकदम डिमांडिंग मॉडेल आहे. हा येणार तुम्हाला 21,000 रुपये, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्लॅट डिस्काउंट देणार आहे डायरेक्ट 2,000 रुपयाचा. 19,000 रुपयाला घेऊन जावा आयफोन XS 256 GB golden कडक, बॅटरी बॅकअप पण 82च्या पुढं. आयफोन XR एकदम डिमांडिंग मॉडेल आहे हा पण, जसं की ह्याच्यामध्ये गुगल पे, फोन पे सगळं चालतं, त्यामुळे याला डिमांड आहे. हा येणार आहे तुम्हाला फक्त 14,000 रुपयाला. 16,000 रुपये रेट आहे, 14ला 2,000 रुपये फ्लॅट डिस्काउंट. 5G स्टॉकची डील आणणार आहे तुमच्यासाठी एकदम भारी. Y100A फक्त 11,000 रुपयाला, 8 256. M32 5G फक्त 8,500 रुपयाला. ओप्पो A59 फक्त आणि फक्त 9,500 रुपयाला. MI 11 light एकदम भारी पीस आहे, एकदम स्लिम पीस येणार आहे 5G मध्ये, फक्त आणि फक्त 9,500 रुपयाला. OnePlus Nord CE 2 Lite हा येणार तुम्हाला फक्त 9,500 रुपयाला. A59 अख्खा एक वर्ष वॉरंटी, फक्त एकच दिवस वापरलेला मोबाईल, 365 मधनं 364 दिवस वॉरंटी, एकदम क्लीन कंडिशन मध्ये असणार आहे, फक्त 11,500 रुपयाला. V25 Pro curve screen मध्ये बरेच लोक मागतात 5G mobile. V25 Pro एकदम क्लीन असणार आहे, फक्त 16,000 रुपयाला. कर्व स्क्रीन मध्ये आपण चालू करूया S21 Ultra, जे काही 100x zoom असणार आहे, एकदम लांबचं एकदम जवळ दिसतं, एकदम भारी. S21 Ultra 12 256 हा येणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 27,000 रुपयाला. 29,000 रेट आहे, 27,000 रुपयाला येणार आहे तुम्हाला. 2,000 रुपये फ्लॅट डिस्काउंट जर आम्हाला फॉलो केला असेल तर. त्याच्यानंतर कर्व डिस्प्ले मध्ये सॅमसंग नोट 9 एकदम डिमांडिंग मॉडेल आहे सॅमसंग नोट 9 आपण हा येणार तुम्हाला फक्त 13,000 रुपयाला. कर्व स्क्रीन मध्ये Samsung S9 compact size phone आहे, हातात एकदम क्लिअर बसतो, कॉम्पॅक्ट साईज, हा येणार फक्त 10,500 रुपयाला. कर्व स्क्रीन आता डिस्प्ले 12,000 रुपयाला आहे, तरी तुम्हाला 10.5ला सॅमसंग S9 देणार आहे. त्यानंतर कर्व स्क्रीन मध्ये सॅमसंग S10 फक्त आणि फक्त 14,000 रुपयाला. सॅमसंग S9 Plus फक्त आणि फक्त 12,000 रुपयाला.
5G mobile घेणार आहे सॅमसंगचा, विथ बॉक्स येणार आहे, एकदम क्लीन, 10,000 रुपयाला, 8 128 F15. Oppo Reno 8 Pro हा येणार आहे 5G तुम्हाला 8 128, 16,000 रुपये रेट आहे, फ्लॅट डिस्काउंट 1000 रुपये, 15,000 रुपयाला येणार. अँटिक फोन, कोको कोला फोन हा येणार आहे तुम्हाला 1800 रुपयाला. कोको कोलाचा एकदम अँटिक फोन असणार आहे, एकदम बारीक साईज मध्ये, एकदम भारी. त्यानंतर 4G phone येणार आहे तुम्हाला 4,500 रुपये, 5,000 रुपये, 6,500 रुपये असे रेट आहे तुम्हाला. 4G येणार आहे 5,500 रुपये, 6,000 रुपये असे मोबाईल येणार तुम्हाला एकदम क्लीन कंडिशन मध्ये. 4G 6,000, 5,500 मध्ये भरपूर स्टॉक आहे बघा. हा सगळा स्टॉक तुम्हाला यायचा आहे कुठं? नीलम मोबाईल शॉपी, हडपसर, पुणे, जे काही आपलं दुकान आहे राजमाता जिजाऊ चौकामध्ये. तुम्हाला रॉंग साईड मध्ये यायचं आहे. आपली एक ब्रांच आहे हडपसर गाव इथं आणि एक ब्रांच आहे आपली मंत्री मार्केटमध्ये. तर दोन्ही ब्रांच मध्ये तुम्ही कुठेही या, फुल स्टॉक तुम्हाला भेटणार आहे. हडपसर गाव, नीलम मोबाईल शॉपी, पुणे.